हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री भाटे आणि माझ्यासोबत आहे dietitian Neha Katekar. So hi Neha.
Hello.
तर जसं आपण प्रत्येक लाईव्ह एपिसोडमध्ये आम्हाला जे काही कमेंट्स येतात किंवा त्यातनं जे काही प्रश्न येतात त्याच्यावरती एक सविस्तर चर्चा आम्ही करायचा प्रयत्न करत आहोत, कारण कमेंटमध्ये प्रत्येक गोष्टीचं उत्तर हे देणं खरंच शक्य होत नाही. बऱ्याच आहाराच्या किंवा तुमच्या आरोग्याच्या रिलेटेड ज्या गोष्टी असतात त्या प्रत्येकानुसार बदलत जातात, त्यामुळे त्या फिट करून देणं त्या कमेंटमध्ये खरंच शक्य होत नाही. तर आजचा आपला विषयही तसाच आहे. आपल्या सर्वांना ज्याच्यावर मार्गदर्शन नेहमी हवं हवंसं वाटतं तो म्हणजे मधुमेह आणि त्याचं नियंत्रण. आणि त्याच्यावरच आम्हाला बरेच वेळा सातत्याने एक प्रश्न विचारला जातो की मधुमेहामध्ये सगळ्या गोष्टी चालतात का, किंवा काही रिस्ट्रिक्शन्स भरपूर, मधुमेह म्हणलं की रिस्ट्रिक्शन्स आपण असंच समजतो, तर तसं खरंच आहे का? तर त्याच्यावरच आज आम्ही दोघी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहोत, कारण दोघींनाही काही असे ठराविक प्रश्न असतात की ते प्रत्येक पेशंट प्रत्येक कन्सल्टेशनमध्ये विचारतोच. तर नेहा, तुझाही असे अनुभव असतील की पेशंट जेव्हा विचारतात पहिल्यांदा डायबिटीज डिटेक्ट झाल्यानंतर की आता सगळं संपलं बाबा, आता सगळ्यावर रिस्ट्रिक्शन येणार, मला काहीच खाता येणार नाही, मला सगळं मोजून मापूनच खावं लागेल, तर अशा वेळेस तू काय मार्गदर्शन करतेस?
हो तेजश्री, आता आपण गेले काही एवढे वर्ष आपण डायबिटीजमध्ये काम करतोय, तर हा खूप महत्वाचा मुद्दा आहे, कारण मेंटल हेल्थ जी आहे डायबिटीज झाल्यानंतरची ती फार वेगळी होते. आणि पूर्वी कसं एक 5-6 वर्षाखाली डायबिटीज थोडासा 50s मध्ये किंवा आफ्टर 45 आपण बघत होतो, पण हल्ली तू पण ॲग्री करशील की आपण अगदीच 31, 32, 35, like 31 to 40 एजमध्ये खूप लोकांना डायबिटीज आता होतोय, आता खूप अर्ली स्टेजमध्ये होतोय. आणि आफ्टर कोविड हे जास्त प्रॉमिनेंटली दिसून आलंय.
खरंय.
मे बी कोविडचे काही मेडिसिन्स असतील किंवा I don't know, but आणि स्ट्रेस फॅक्टर तर होताच. तर जेव्हा डायबिटीज होतो ना, तर यांचं पहिलं आणि जे फूडी लोक असतात त्यांचं पहिलं रिॲक्शन असतं की अरे बापरे, आता माझं सगळं जेवण बंद करणार का? आणि मोर दॅन डिझीज मॅनेजमेंट ना त्यांचं तिकडे जास्त लक्ष जातं की आता मला सगळं बंद करावं लागेल वगैरे. आणि काय होतं की जेव्हा आपल्याकडे रेफर करतात डॉक्टर्स की आपल्याशी भेटायला सांगतात, तेव्हा खूप लोक यायला पण घाबरतात आपल्याकडे की नको, डायटिशियन माझं सगळं बंद करून टाकणार आणि आता मला नाही, म्हणजे त्यांना त्या रिव्हर्स झोनमध्ये जाऊन ते नॉर्मल त्यांचं लाईफ जगत असतात. आणि मी असं ऑब्झर्व केलंय की ते जास्त गोड खायला लागतात, काही नाही होत, काही नाही होत.
बरोबर.
कारण आपण आधी पण खूप वेळा बोललेलो आहोत की शुगर वाढते किंवा कमी होते ह्याचे काही खूप असे मेजर सिमटम्स नाहीये, तुम्हाला लगेच त्रास जाणवत नाही. त्याच्यामुळे एक थोडंसं एक मेंटॅलिटी वेगळी होऊन जाते आणि थोडंसं त्यांना वाटतं की सगळं बंद केलंय म्हणून काही लोकांना राग पण येतो, म्हणजे आपल्याशी डिस्कस करताना पण. आणि हा झाला एक यंग लोकांचा पण, आणि असं वयस्कर माणसांमध्ये देखील होतं की त्यांची चिडचिड होत असते. थोडंसं वय वाढलेलं असतं, थोडं डिपेंडन्सी आल्यामुळे पण, आणि अजून आता अजून काय, अच्छा एवढे आजार आहेत, आता डायबिटीज, आता हे पण बंद करू का मी खायचं, असं पण थोडी चिडचिडची एक भावना असते की आता एवढं सगळं बंद करायचं. पण आपण पूर्वी असं होतं आणि काही वर्षांखाली किंवा आपण 10 वर्षांखाली आपणही बघितलं तर तेव्हा एवढे रिसर्चेस नव्हते, कारण डायबिटीज इतका प्रॉमिनंटली वाढलाय की आत्ता आणि तेव्हामध्ये खूप फरक आहे. कारण लोक जुना डेटा वाचतात की हे बंद करा, ते बंद करा, ते बंद करा. पण आता असं काहीच नाहीये. जेव्हा पेशंट्स आपल्याकडे येतात, तुलाही माहिती आहे की आपण त्यांना कॉम्बिनेशन फूड देऊन, म्हणजे नक्कीच डायबिटीज पेशंट सगळंच खाऊ शकतात, सगळंच अगदी. पण काही कॉम्बिनेशन्स असतात, काही वेळा असतात की कुठल्या वेळेला काय खाल्लं पाहिजे आणि मग शुगर वाढणार नाही. आणि पूर्ण जर डायबिटीजचं एज्युकेशन तुम्ही घेतलं, ऑब्व्हियसली डायटिशियन्स आम्ही देखील ते, आम्ही डायबिटीज एज्युकेटर देखील आहोत. जेव्हा आम्ही पेशंटला कुठलं पण त्यांच्यासोबत प्रोग्राम स्टार्ट करतो, त्याच्यामध्ये आमचं बेसिकली तेच असतं की पहिले डायबिटीज त्यांना काय आहे हे अंडरस्टँड करून देणं गरजेचं असतं. नंतर त्यांचा आहार बघून, तुमचं जे काही कल्चर आहे, तुमचं रुटीन आहे ते बघून आणि तुमच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन डाएट प्लॅन केला जातो. मग तुम्हाला सपोज आंबा खायचा, आता आंब्याचा सीझन आहे, खूप पेशंटचं तेच असतं की आता उन्हाळा आलाय, आता आंबा खाऊ शकणार नाही का? तर ते आंबा खाऊच शकतात, पण आंब्यासोबत तुम्हाला काय खायचंय की जेणेकरून साखर वाढणार नाही. तर हे कॉम्बिनेशन्स लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मला तरी वाटतं की डायबिटीज पेशंट्स आपण बरेच सगळंच खाऊ शकतात. काही अगदी स्पेसिफिक, अगदी साखर, अगदी हनी असे टिपिकल गोष्टी सोडल्या तर ते तर आपण वजन कमी करण्यासाठी पण देतो, किंवा हल्ली आपण सांगतो की हेल्दी लाईफस्टाईल अडॉप्ट करा, त्याच्यामध्ये पण आपण हे रिस्ट्रिक्शन्स लावतो. पण मला असं वाटतं की तुम्ही चांगल्या तज्ञांकडनं सल्ला घेतला तर तुमच्या आवडीनिवडी लक्षात घेऊन तुम्हाला सगळं खाता येणार आहे. फक्त आपल्याला थोडेसे ती रेसिपी आहे ती थोडीशी मॉडिफाय करावी लागू शकते किंवा तुमच्या वेळा मॉडिफाय करायला लागू शकतात. तर तुझा काय अनुभव आहे तेजश्री तुझ्या पेशंट सोबत कन्सल्टेशन करताना?
नक्कीच. नाही, जसं तू म्हणल्यासारखं एक कुठेतरी मेंटल ब्लॉक आहे. कारण पटकन आपण काय करतो की आपण तज्ञांकडे जाण्यापेक्षा आपल्या फॅमिलीतले किंवा फ्रेंड सर्कलमधलं ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्याशी पहिले चर्चा करतो आणि मग त्याच्यानंतर आपण इतकं कन्फ्यूज होऊन जातो की आपल्या मनात एक पिक्चर तयार होतं की नाही बाबा, मला आता भरपूर रिस्ट्रिक्शन्स असणार आहे, माझं सगळं आयुष्यातला गोडवा निघून गेलेला आहे आणि आता मला सारखं दर मिनिटाला विचार करून खायचंय, की ज्याच्या ह्याच्यापेक्षा उलट होणार आहे. काय होणार आहे की तुमच्या आयुष्यात डिसिप्लिन येणार आहे, जो कुठेतरी मागे पडतो, कारण आपल्याला कुठेही स्वतःच्या हेल्थची काळजी घेणं ही एक कन्सेप्ट ना शाळेत शिकवली जाते ना घरामधनं शिकवली जाते. त्यामुळे कुठेतरी एक तो मेंटल ब्लॉक येतो आणि मग आपण असे विचार करायला लागतो. तर तसं अजिबात करू नका, घाबरू नका, तज्ज्ञांचं मार्गदर्शन घ्या. कारण कसं आहे की कुठली गोष्ट कुठल्या वेळेला किती प्रमाणात खायची हे जर तुम्हाला ते गणित जर जमलं तर तुमची शुगर ही नेहमी मेंटेन राहणार आहे. आणि हे गणित कसं बसवायचं याचं मार्गदर्शन आम्ही करतो. आहारातनं तुम्हाला मार्गदर्शन करतो की कुठल्या वेळेला तुमच्या वजनाप्रमाणे, तुमच्या शुगर लेवलप्रमाणे तुम्हाला किती प्रमाणात गोष्टी खाल्ल्या पाहिजेत. मग त्याचबरोबरीने तुम्ही ते काय करायचंय ते फक्त डिसिप्लिननी फॉलो करायचंय, जे सातत्य आपल्याकडे राहत नाही, कारण आपण टेकन फॉर ग्रँटेड घेतो. कारण बॉडीमध्ये यंत्रणा आहे ती काम करायला, पण आता ती यंत्रणा दमली आहे, आपल्याला त्याला आराम द्यायचा आहे आणि आपल्याला फोरफ्रंटला येऊन ते स्वतः मॅनेज करायचं आहे. त्यामुळे एक डिसिप्लिन आणणं आणि ते सातत्याने केलं तर तुमचा डायबिटीस नियंत्रणातही राहतो आणि तुम्ही प्रत्येक सीझनच्या सीझनल गोष्टी, प्रत्येक अन्नपदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात, आनंद घेऊ शकतात. फक्त जसं नेहा मॅडमनी पण सांगितलं की काही जे ठराविक गोष्टी आहेत, जसं साखर आहे, गूळ आहे, मैदा आहे, किंवा आपण मागच्या एपिसोडमध्ये कार्ब कंटेंट बद्दल बोललो होतो की कसा कार्ब कंटेंट हा मॅनेज करावा लागतो, त्याच्याबद्दल मार्गदर्शन केलं जातं. जर तुम्ही तो एपिसोड बघितला नसेल तर तो एपिसोड नक्की बघा. त्याच्यामध्ये आम्ही डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की कसं कार्ब तुम्ही एकटं त्याचा इंटेक कमी ठेवला की तुम्ही तुमचा डायबिटीज कसा नियंत्रणात आणू शकता. तर तो एपिसोड नक्की बघा. आणि त्याचबरोबरीने तुमच्या जर काही शंका असतील तर त्याही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ज्यांना असं मार्गदर्शन हवं आहे जेणेकरून तुम्हाला तुमची किंवा तुम्हाला तुमचा मधुमेह हा नियंत्रणात आणायला मदत हवी असेल आमच्यासारख्या तज्ज्ञांची, तर जरूर आम्हाला व्हॉट्सॲप करा 9422989425 या नंबरवर. आणि आम्ही आजपर्यंत अनेक असे सक्सेसफुल लोकांना हे मॅनेजमेंट शिकवलेलं आहे, ही जी कला आहे ती शिकवलेली आहे, जेणेकरून ते आता सगळ्या गोष्टीचा आनंदही घेत आहेत आणि त्यांची शुगरही मेंटेन करतायत. तर तुमचे प्रश्न आमच्यापर्यंत नक्की कळवा. जे एपिसोड नंतर बघतायत त्यांनी सुद्धा कमेंट बॉक्समध्ये प्रश्न मेन्शन करा, आम्ही नक्की त्याची उत्तरं देऊ. त्याचबरोबर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा एपिसोड ज्यांना तुमच्या घरातले किंवा फ्रेंड सर्कल ज्यांना डायबिटीज आहे, जे कुठेतरी हरवलेत त्या डायबिटीजच्या किंवा टेन्शन घेत आहेत त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. आणि प्रत्येक वेळी आमचा एपिसोड दररोज दुपारी 4 वाजता येतो, वेगवेगळ्या विषयांवर आम्ही मार्गदर्शन करतो, तर ते बघायला नक्कीच विसरू नका. परत भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.